हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर त्या दिवशी दाखवलं होतं गाजराचा हलवा बनवायचा होता, पण काही वेळच भेटला नव्हता. तर आज म्हणलं गाजराचा हलवा बनवायचा. इथं 7-8 गाजरं घेतलेली होती मी, तर त्याची रेसिपी म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावी. तर चला तर मग व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर इथे मी गाजरी 7-8 खिसून घेतलेली आहेत आणि काजू आणि बदाम होते तर त्याचेसुद्धा काप करून घेतलेले आहेत. आणि ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे घालायचं असेल तर घालू शकता किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालतं. तर इथं डीमार्टमधून आणलेले होते मिक्स ड्रायफ्रूट, तर ते सुद्धा मी घालत आहे. तर ते मिक्स ड्रायफ्रूट आहेत तर आणि हे शेवाळ्याच्या खिरीसाठी आणले होते, तर ह्यामध्ये पण म्हणलं घालूया, छान लागतं घातल्यानंतर. तर चला आता हे खिसून घेतलेले आहेत गाजरं. आणि मेन म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवायला टाईमच भेटत नाही, त्यामुळे म्हणलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी. तर चला मग काजू बदाम आहेत तर ते पण मी कट करून घेतलेले आहेत. आणि मेन म्हणजे हा गाजराचा हलवा मी बनवायला यांच्याकडून शिकले, कारण त्यांना पण छान येतो बनवता, माझ्यापेक्षा पण त्यांना छान जमतो. तर मी अगोदर असं वेगळ्या पद्धतीने बनवत होते, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बनवत होते. त्यामध्ये मी तूप वगैरे काय घालत नव्हते. तर इथं मी तूप आणलेलं होतं विकतचं, तर ते मी थोडंसं फ्रीजमध्ये होतं, त्यामुळे मग इथं साईडला कढईला लावून ठेवले. तर हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यामुळे घट्ट झाले आणि थोडंसं पातळ व्हायसाठी मग इथं कढईला लावून ठेवलं, गरम झालं की मग थोडंसं पातळ होईल. तर इथं तूप मी मिक्स करून घेतलं आणि ड्रायफ्रूट होते तर ते सुद्धा मिक्स केले. तर छान असं मिक्स करून घेतलं, सगळं भाजून घेतलं थोडा वेळ आणि त्यानंतर त्याच्यामध्ये साखर मिक्स केली. बघू शकता इथं साखर पण पूर्ण अशी विरघळलेली आहे त्यामध्ये. आणि नंतर वरून थोडासा फ्रूट कलर मी त्यामध्ये मिक्स केला. तर इथे मी लाल कलर थोडासा पाण्यामध्ये मिक्स केला आणि नंतर वरून गाजराच्या हलव्यामध्ये मिक्स केला. आणि तुम्ही बघितलंच असेल गाजराचा कलर असा जास्त लालसर पण नव्हता, त्यामुळे मग थोडासा त्याच्यासाठी कलर मिक्स केला त्यामध्ये. त्यानंतर वरून दूध आणि त्याच्यावरची साई पण मिक्स केली आणि पूर्ण असं आटू दिलं ते दूध. तर इथं बघू शकता तुम्ही गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे आणि संध्याकाळचं जेवणसुद्धा बनवून तयार झालेलं आहे. तर आज रात्रीच्या जेवणामध्ये भाकरी बनवलेल्या आहेत ज्वारीच्या आणि मसाले भातसुद्धा बनवलेला आहे. तर चला मग आजचा छोटासा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.